रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंचा आजचा संदेश असा आहे. आज आहे गुरुवार आणि दत्तप्रभूंचा संदेश आज मी तुम्हाला देणार आहे. दत्तप्रभू सांगतात, या सर्व जगाचा करता आणि करविता, करता धरता मीच आहे. पण मनुष्या, तू स्वतःला करता धरता समजून स्वतःच प्रयत्न करतोस आणि मला मात्र दूर ठेवतोस. म्हणजेच काय केलं माणसाने की देवाला तर आळवतो, पण मी माझं कर्तव्य कर्म करतो आहे आणि ते माझ्याच कृपेने, माझ्याच दयेने आणि माझ्याच शक्तीने होत आहे असा मानवाचा गैरसमज होतो. पण खरं सांगायचं झालं तर वृक्षाची या पान हाले ज्याची सत्ता, इथे सर्व सत्ता माझी म्हणजेच दत्तप्रभूंची आहे असं ते म्हणतात. कारण माणसाला काय करायला लावायचं आणि काय नाही करायला लावायचं ही बुद्धी देण्याची क्षमता ती कुणाची आहे तर ती माझ्या दत्तप्रभूंची आहे. पण मनुष्याला वाटतं मी जे करतोय ते माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे घडतं आहे आणि माझ्या शक्तीनेच सर्व काही होत आहे. पण असं नाही, कारण आपण भगवंताने बनवलेले पुतळे आहोत आणि तो जसा आपल्याकडून कार्य करून घेईल तशा पद्धतीचं कार्य आपल्याला करावयाचं आहे. ते कार्य भगवंताने मला दिलेलं आहे आणि भगवंतच ते पूर्ण करून घेणार आहेत अशी भावना मनामध्ये आपल्या आली पाहिजे. पण तशी भावना येत नाही, कारण स्वतःला करता समजल्यानंतर जे कर्माचं फळ आहे ते सुद्धा मीच माझ्याकडूनच प्राप्त करून घेतलंय असं माणसाला वाटत असतं. पण हे सर्वस्वी चुकीचं आहे. करता करविता परमेश्वर आहे म्हटल्यानंतर आम्ही जे कर्तव्य कर्म करतोय ते भगवंताच्या आज्ञेने करत आहोत. नव्हे नव्हे भगवान परमात्मा ते कर्म आमच्याकडून करून घेत आहे. पण केव्हा समजतं? ज्यावेळी आम्हाला आमच्या कर्मामध्ये अपयश येतं, निराशाची भावना आमच्या कर्मामध्ये कधी कधी निर्माण होते, त्यावेळी मग आम्ही आमच्या दत्तप्रभूंकडे येतो आणि त्यावेळी दत्तप्रभूंच्या चरणावरती लीन झाल्यानंतर हे समजतं की खरा तर परमेश्वर हा आहे, यांनी माझ्याकडून जे करून घेतलेलं आहे ते सर्व यांचंच आहे, पण मी यांना समर्पित न केल्यामुळे माझ्याकडे नैराश्याची भावना आलेली आहे, अपराधाची आणि अपयशाची भावना माझ्या मनात निर्माण झालेली आहे. वास्तविक पाहता हे सर्व कर्म तर भगवंताला जर आपण समर्पित केलं असतं तर ही दशा माझी अशी अवस्था झालीच नसती. पण हे केव्हा समजतं? ज्यावेळी सं सगळं काही संपलेलं असतं मानवाच्या जीवनातलं, तेव्हा मग आम्ही भगवंताकडे येण्याचा प्रयत्न करतो. दत्तप्रभू म्हणतात, कर्म करण्याच्या अगोदर ते कर्म नाही का ईश्वरार्पण केलं, म्हणजेच हे जे कर्तव्य कर्म आहे माझ्या जीवनातील, तो माझा भगवंत करून घेतो, अशी जर तुमची इच्छा तुम्ही निर्माण केली किंवा तसा तुम्ही भाव मनामध्ये निर्माण केला, जागृत केला, तर मी तुमचं जे कर्म आहे ते सुद्धा अगदी सत्कर्मामध्ये त्याचं रूपांतर करीन. पण मनुष्याचा भाव कर्तव्य कर्म करताना वेगळा असतो. मीच करतोय, माझंच आहे, मी केल्यामुळे असं होतंय, मी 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 म्हणत हा अहंकार वाढीस लागतो आणि अहंकार तर भगवंताला चालत नाही. म्हणून अहंकार विरहित जर कर्म केलं तर ते देवाकडे जाऊन पोहोचतं आणि आपलं कर्तव्यसुद्धा देवस्वरूप बनतं, असा संदेश दत्तगुरूंचा आजचा आहे. यातून आपल्याला एक गोष्ट शिकायची आहे, सर्व कर्म ईश्वरार्पण करायचं आणि आपलं जे कर्तव्य कर्म आहे, आले भागा ते करीतो, तुझे नाम उच्चारितो, भगवंताचं कर्म आपल्याला करायचंच आहे. जो प्रपंच आपल्याला प्राप्त झालेला आहे तो प्रपंच आपल्याला करावाच लागणार आहे. म्हणून हा प्रपंच भगवंताचा आहे, ईश्वराने हा मला दिलेला आहे. नव्हे नव्हे हे शरीरसुद्धा भगवंतानेच मला दिलेलं आहे आणि माझ्याकडे मी जे कर्तव्य कर्म करत आहे ते सुद्धा देवाचंच आहे. म्हणून देवाचं देवाला आपण समर्पित करायला हवं. पण तशी भावना आमच्या मनामध्ये येईल कधी? जेव्हा आम्ही भगवंताचं दत्तप्रभूंचं नामस्मरण करू त्यावेळी ही भावना आमच्या मनामध्ये रुजेल. मग नामस्मरण करण्यासाठी काय यत्न करावे लागतील, काय प्रयत्न करावे लागतील? तर आम्हाला परमार्थामध्ये प्रयत्नच करावा लागतो. आणि हा जो प्रपंच आम्हाला प्राप्त झालेला आहे हा प्रारब्धाने होत असतो आणि प्रयत्न परमार्थामध्ये करावे लागतात. पण आम्ही प्रपंचामध्ये प्रयत्न करतो आणि परमार्थ मात्र प्रारब्धावर सोडून देतो, म्हणून आमची फजिती होते. फजिती म्हणजे कोणती? तर पुन्हा जन्म पुन्हा मरण, नाही का? पुन्हा जन्माला येणं हीच जन्म मरणाची फजिती आहे. म्हणून हा जन्म मरणाचा फेरा चुकवण्यासाठी नामस्मरण करण्याची गरज आहे. आमचे साधुसंत म्हणतात, किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजित, देवा किती मी जन्म घेऊ आणि हा जन्म मरणाचा फेरा आता संपवण्यासाठी तुझ्या चरणावरती मला जागा दे आणि तुझं नामस्मरण माझ्याकडून तूच करून घे, कारण आम्ही इथे करते नाही. जेव्हा कर्तेपणाची भावना सोडून देतो मनुष्य आणि तो कर्तेपणा भगवंताला अर्पण करतो, केलेलं कर्मसुद्धा देवाला अर्पण करतो, तेव्हाच खऱ्या अर्थाने आपली नरदेहाची जी इति कर्तव्यता आहे ती आपण परिपूर्ण करायला लागतो असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणून दत्तप्रभू म्हणतात, मी तुला जन्म दिलाय नाही का, मी तुला कर्म दिलंय, ते कर्म कर नाही का, आणि कर्म करता करता माझं नामचिंतन कर आणि शेवटी तुला माझ्याकडेच यायचं आहे. पण आपण या सर्व गोष्टी विसरल्यामुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये दुःख का प्राप्त होतं, तर आपण देवालाही विसरलो आणि कर्तेपणाचा अहंकार मनामध्ये धारण केलेला आहे. जोपर्यंत हा अहंकार आपण सोडत नाही तोपर्यंत भक्तीची, नामस्मरणाची गोडी आपल्या अंतःकरणात निर्माण होणार नाही. म्हणून भगवंताला आपल्या मनामध्ये जर बसवलं, मनामध्ये जर आपण धारण केलं तर सर्व कर्म साक्षात भगवान परमात्मा करत आहे ही आपली भावना, ही आपली धारणा तयार होईल आणि सर्व कर्म आपोआपच ईश्वराला जेव्हा समर्पित होईल त्यावेळी माझी दत्तप्रभू आपल्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून प्रत्येकाने हा विचार केला पाहिजे, भगवंताने दिलेला जन्म सार्थकी लावण्यासाठी नामस्मरण करण्यासोबतच प्रपंचही करायचा आहे आणि प्रपंचासोबत भजन करून या जीवनाचा उद्धार कसा करून घेता येईल याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.